जगातील सर्वाधिक दुःख सहन वृषभ राशीलाच का करावे लागते? कारण वाचून पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. जगात प्रत्येक राशीचे काही गुण, दोष, आव्हाने आणि सुखदुःख ठरलेले असतात. पण वृषभ राशीचा विचार केला की पहिल्यांदा आपल्या डोळ्यांसमोर येतात शांत, संयमी, जिद्दी, सौंदर्यप्रेमी आणि निष्ठावान व्यक्ती. त्यांच्या आयुष्यात पैसा, प्रेम, कुटुंब, घर, गाडी, दागदागिने, भौतिक सुखसोयी यांना खूप महत्त्व असतं. बाहेरून बघितलं तर असं वाटतं की ही व्यक्ती नेहमी स्थिर, सुरक्षित आणि सुखी जीवन जगेल. पण खरी गोष्ट अगदी वेगळी आहे. कारण या राशीचे बरेच लोक सतत काहीतरी गमावल्याची भावना, नाती तुटण्याची वेदना, आर्थिक चढउतार आणि स्वतःच्या मेहनतीचा योग्य मोबदला न मिळण्याचं दुःख अनुभवतात. त्यांच्या आयुष्यात आनंदाच्या क्षणांपेक्षा परीक्षांचा, संघर्षांचा आणि सहनशीलतेचा काळ जास्त असतो. लोक म्हणतात वृषभ राशीचे लोक खूप सुखी असतात, पण हा फक्त बाहेरचा दिखावा असतो. आतून मात्र ते इतक्या खोल दुःखातून जात असतात की कधीकधी त्यांना स्वतःलाच प्रश्न पडतो, देवा, फक्त माझ्याच वाट्याला हे एवढं दुःख काय येतं? यामागे केवळ एकच कारण नसून ग्रहांचा खेळ, शनी राहूच्या परीक्षा, शुक्राचा प्रभाव, नात्यांबद्दलचा अतीव भावनिकपणा, हट्टी स्वभाव आणि कर्मफळ हे सगळं मिळून वृषभ राशीच्या जीवनात एक मोठं गूढ तयार करतं. म्हणूनच आज आपण पाहू, वृषभ राशी तुम्हाला सारखा दुःखाचा सामना का करावा लागतो आणि त्यामागची खरी कारणं काय आहेत. एक, स्थिर राशी असल्यामुळे बदल न स्वीकारणे. वृषभ राशी ही स्थिर राशी आहे. या राशीच्या लोकांचा स्वभाव खूपच ठाम असतो. ते एकदा काही ठरवलं की सहज बदलत नाहीत. आयुष्यात परिस्थिती बदलली, काळ बदलला, नवीन संधी दार ठोठावू लागल्या तरी ते जुन्या पद्धती, जुनी नाती किंवा जुने निर्णय घट्ट पकडून बसतात. हा हट्टीपणा त्यांच्या प्रगतीचा अडसर ठरतो. उदाहरणार्थ, एखाद्या नोकरीत समाधान नसतानाही ते वर्षानुवर्षे तीच नोकरी सोडत नाहीत. एखाद्या नात्यात दुःख मिळूनही ते त्यातून बाहेर पडत नाहीत. अशावेळी नियती त्यांना धडा शिकवण्यासाठी जबरदस्तीने बदल घडवते आणि तो बदल त्यांना प्रचंड वेदना देतो. दोन, शुक्राचा प्रभाव, प्रेमात निष्ठा पण विश्वासघाताचा सामना. वृषभ राशीचे अधिपती ग्रह शुक्र आहेत. शुक्रामुळे त्यांना प्रेम, सौंदर्य, कुटुंब आणि भावनिक नाती यांना खूप महत्त्व असतं. ते प्रेमात खूप निष्ठावान असतात. एकदा एखाद्यावर मनापासून विश्वास ठेवला की मग डोळे झाकून त्या व्यक्तीसाठी सर्व काही करायला तयार होतात. पण इथेच समस्या सुरू होते, कारण जीवनात त्यांना अनेकदा विश्वासघात, नात्यांमधील दुरावा, फसवणूक किंवा तुटलेली स्वप्न यांचा सामना करावा लागतो. त्यांच्या प्रेमाची गोली इतकी तीव्र असते की जेव्हा ते तुटतं तेव्हा त्यांच्या मनाचे तुकडे तुकडे होतात. म्हणूनच वृषभ राशीच्या लोकांना सर्वात जास्त दुःख नात्यांतूनच मिळतं. तीन, भौतिक सुखांची आसक्ती आणि गमावण्याची भीती. वृषभ राशीच्या लोकांना घर, गाडी, दागदागिने, पैसा, बँक बॅलन्स, जमीन जुमला यांचं खूप आकर्षण असतं.
ते मेहनत करून ही सुख मिळवतात, पण त्यांचा स्वभाव असा असतो की त्यांनी एकदा काही मिळवलं की ते कायमस्वरूपी आपल्या ताब्यात राहील अशी अपेक्षा करतात. आणि जेव्हा एखाद्या कारणाने हे हातातून निसटायला लागतं, व्यवसायातील तोटा, कर्जबाजारीपणा, मालमत्तेवर वाद, पैशांची अडचण, तेव्हा त्यांची दुनिया अक्षरशः कोसळते. भौतिक वस्तूंबद्दलची हीच आसक्ती त्यांना आयुष्यात वारंवार दुःखाचा धक्का देते. चार. शनी आणि राहूची कठीण परीक्षा. वृषभ राशीच्या लोकांना वेळोवेळी शनीच्या साडेसाती आणि राहूच्या भ्रमणाचा तीव्र फटका बसतो. शनी जेव्हा त्यांच्या राशीला स्पर्श करतो तेव्हा आयुष्यात अडथळे, उशीर, नोकरीतील अस्थिरता, आरोग्याचे प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जवळच्या लोकांकडून दगा अनुभवायला लागतो. राहू त्यांच्या राशीतून फिरताना त्यांना चुकीचे निर्णय घ्यायला भाग पाडतो. त्यामुळे पैशांचा तोटा, चुकीच्या लोकांशी मैत्री किंवा चुकीच्या मार्गावर जाण्याची शक्यता वाढते. यामुळे वृषभ राशीचे लोक नेहमीच कर्मफळाच्या कठीण परीक्षा देत असतात. पाच. हट्टीपणा आणि अतिस्वाभिमान. या राशीच्या लोकांचा सर्वात मोठा गुण आणि दोष म्हणजे त्यांचा हट्टी स्वभाव. ते एकदा हे बरोबर आहे ठरवलं की मग त्यावर ठाम राहतात. कधीकधी परिस्थिती त्यांना सांगत असते की आता बदल कर, मागे वळ, सोडून दे. पण ते ऐकत नाहीत. त्यांच्या अतिस्वाभिमानामुळे ते कोणासमोर झुकायला तयार नसतात. परिणामी नाती बिघडतात, चांगल्या संधी हातातून जातात आणि ते स्वतःलाच दुःखाच्या खोल गर्तेत लोटतात. छह. नात्यांमध्ये अतिगुंतवणूक. वृषभ राशीचे लोक नात्यांना खूप जपतात. ते कुटुंब, मित्र किंवा प्रिय व्यक्तींसाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावतात. त्यांना असं वाटतं की मी ज्यांना मनापासून प्रेम करतो तेही मला तितकेच प्रेम करतील. पण प्रत्यक्षात असं क्वचितच घडतं. जेव्हा त्यांना तितके उत्तर परत मिळत नाही तेव्हा त्यांना असह्य वेदना होतात. कधीकधी त्यांनी ज्यांच्यासाठी सर्वस्व दिलं तेच लोक दूर जातात किंवा विश्वासघात करतात. हा अनुभव त्यांच्यासाठी आयुष्यभरचं जखम ठरतो. सात. नियतीचे गुपित, कर्मफळाचा भाग. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या आयुष्यातलं दुःख केवळ ग्रहस्थितीमुळेच नसून त्यांच्या पूर्वजन्मीच्या कर्मफळाशीही जोडलेलं आहे. या राशीचे लोक आयुष्यभर संयम, सहनशीलता आणि त्याग शिकतात. त्यांना सोपे सुख मिळत नाही, कारण नियतीने त्यांच्यासाठी एक मोठं शिक्षण ठेवलेलं असतं. दुःखातूनच खऱ्या आनंदाची किंमत कळते. म्हणूनच वृषभ राशीचे लोक जरी दुःखात जगले तरी त्यांच्या मनात एक वेगळी ताकद, खोल आत्मविश्वास आणि जगण्याची वेगळी दृष्टिकोन शक्ती विकसित होते. वृषभ राशीने काय करावे? उपाय. वृषभ राशीच्या दुःख कमी करण्यासाठी फक्त धैर्याचा पुरेसा नसते, तर योग्य ग्रहशांती आणि जीवनशैलीतही बदल आवश्यक असतात. चला पाहूया काही खास उपाय. एक. शुक्रग्रह प्रसन्न ठेवण्यासाठी. वृषभ राशीचा अधिपती ग्रह शुक्र आहे, त्यामुळे शुक्र प्रसन्न राहिला तर प्रेम, पैसा, ऐश्वर्य आणि आनंद मिळतो. शुक्रवारी श्वेत वस्त्र परिधान करणे, दुधाचे पदार्थ दान करणे, गोमाता सेवा करणे हे शुभ मानले जाते. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची किंवा महालक्ष्मी यंत्राची पूजा करावी. रोज शक्य असल्यास ओम श्री महालक्ष्मी आई नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्याने शनीच्या कठीण परिणामात घट होते. शक्य असल्यास गरीब, अपंग किंवा कामगार वर्गाला मदत करावी. शनी हे कर्मदेव आहेत, त्यामुळे सेवा केल्याने शनी शांत होतात.
तीन. राहूच्या प्रभावावर उपाय. राहूचा प्रभाव कमी करण्यासाठी काळ्या घोड्याची नाल घराच्या दरवाजावर लावावी. नारळ वाहत्या पाण्यात सोडावा. ओम राम राहवे नमः हा मंत्र जपावा. चुकीच्या लोकांपासून, वाईट सवयींपासून आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवावे. चार. नात्यांमध्ये बॅलन्स ठेवणे. नात्यांमध्ये जास्त गुंतवणूक करण्यापेक्षा स्वतःसाठी थोडा वेळ काढा. ध्यानधारणा करा, ज्यामुळे भावनांवर नियंत्रण राहील. अपेक्षा कमी ठेवा आणि मी सर्वस्व दिलं हा दृष्टिकोन बदलून मी माझ्या मनापासून देतो, पण परतफेडीची अपेक्षा नाही, हा विचार अंगी करा. पाच. हट्टीपणा कमी करण्यासाठी निर्णय घेताना नेहमी एकदा विश्वासू मित्र किंवा कुटुंबियांचा सल्ला घ्या. माझे बरोबरच आहे हा हट्ट सोडून लवचिकपणा स्वीकारा. परिस्थिती बदलते हे लक्षात ठेवा आणि नवीन संधींना होकार द्यायला शिका. छह. रोजचे छोटे पण शक्तिशाली उपाय. रोज सकाळी उठून ओम नमः शिवाय किंवा श्रीसुक्त पठण करावे. गुरुवारी गरिबांना पिवळे अन्नदान करावे. घरात नेहमी सुगंधी फुलं किंवा अगरबत्ती लावावी, यामुळे मानसिक शांती मिळते. वृषभ राशीचे लोक का वारंवार दुःख भोगतात? यामागे अनेक गूढ कारणे आहेत. त्यांचा स्थिर स्वभाव, हट्टीपणा, भौतिक सुखांची आसक्ती, नात्यांबद्दलची अतीव निष्ठा, ग्रहांची परीक्षा आणि कर्मफळ. पण या दुःखाचा एक दैवी हेतू आहे. वृषभ राशी ही अशी रास आहे जिला आयुष्यभर संयम, धैर्य आणि सहनशीलता शिकायची असते, कारण याच गुणांच्या जोरावर ते पुढे जीवनात खूप उंची गाठतात. लक्षात ठेवा, दुःख हे वृषभ राशीच्या लोकांना तोडण्यासाठी येत नाही, तर त्यांना अधिक मजबूत करण्यासाठी येतं. नाती तुटतात तेव्हा ते त्यांना शिकवतात की खरे आणि खोटे कोण आहेत. पैसा जातो तेव्हा ते त्यांना शिकवतात की खरी श्रीमंती स्वभावात आणि मनात असते. आणि जेव्हा ग्रहांची परीक्षा येते तेव्हा ते त्यांना पुढील मोठ्या सुखासाठी तयार करत असतात. म्हणूनच वृषभ राशीवाल्यांनी आयुष्याच्या संघर्षाला शाप म्हणून न पाहता तो एक आशीर्वाद आहे असा दृष्टिकोन ठेवावा, कारण ज्यांनी दुःख झेललं तेच पुढे सुखाचा खरा अर्थ समजू शकतात. शेवटचा संदेश. प्रिय वृषभ राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यातील दुःख हे कधीच दंड नाही, तर ते एक शिक्षण आहे. नियतीने तुमच्या वाट्याला संघर्ष दिला कारण ती तुम्हाला कमकुवत करून पाडू इच्छित नाही, तर तुम्हाला लोखंडासारखे कठीण पण सोन्यासारखे मौल्यवान बनवायची इच्छा करते. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक फसवणूक तुम्हाला खरे आणि खोटे ओळखायला शिकवते. प्रत्येक तोटा तुम्हाला पुढे पैशाची खरी किंमत समजून देतो. प्रत्येक अपमान तुम्हाला खरी प्रतिष्ठा स्वतःच्या मेहनतीने मिळवायला शिकवतो. प्रत्येक तुटलेले नातं तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला भाग पाडतं. तुम्ही जे दुःख भोगत आहात ते कधीकधी एवढं खोल असतं की जगाला ते दिसतही नाही. पण लक्षात ठेवा, देवाला ते दिसतं. तुमचे मौन, तुमचे अश्रू, तुमची प्रार्थना, हे सगळं ब्रह्मांड ऐकताय. कदाचित आज तुम्हाला वाटत असेल की माझ्यासाठी आयुष्य फक्त दुःखांचं आहे, पण खरं तर हे सगळं फक्त एक तयारीचा काळ आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व संघर्ष तुम्हाला त्या एका दिवसासाठी तयार करत आहेत ज्या दिवशी तुम्ही स्वतःलाच म्हणाल की हो, हे सगळं दुःख सहन करणं खरंच वर्थ होतं. वृषभ राशीचे लोक जन्मताच धैर्य, प्रेम आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहेत. जरी आज तुम्हाला दुःख मिळत असले तरी लक्षात ठेवा, भविष्यात तुम्हालाच तेवढेच मोठे सुख, यश आणि समाधान मिळणार आहे.
आजचा संघर्ष उद्याच्या विजयाची पायाभरणी आहे आणि तुमचे आयुष्य हे देवाच्या हाताने लिहिलेलं असंगुड आहे, ज्याचा शेवट नेहमीच प्रकाशाने होतो. म्हणूनच प्रिय वृषभ राशीवाल्यांनो, कधीही हार मानू नका. दुःखाला तुमची कमजोरी न बनवता तीच तुमची ताकद बनवा आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्यासारखी दुःख सहन करूनही हसणारे हृदय हाच देवाचा खरा आशीर्वाद आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.